श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करूनही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आहे कार्तिक महिन्यातील कार्तिकी एकादशी आणि यालाच देवउठणी एकादशी असं देखील म्हटलं जातं तर या कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आज भगवान श्री विष्णू हे योगनिद्रेतनं जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते आणि कार्तिकी एकादशीपासूनच तुळशी विवाहाचा प्रारंभ जो आहे तर होत असतो आज अनेक ठिकाणी तुळशी विवाह हो केला जातो तर संध्याकाळी आपल्याला एक अतिशय प्रभावी सहा उपाय करायचा आहे हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणीच्या आहेत तर त्या दूर होतील भगवान श्री हरी विष्णूंची अखंड कृपा आपल्यावरती होईल आणि शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे त्यामुळे हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका बघा कार्तिक महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो या महिन्यामध्ये केलेले दान आणि स्नान याचं जे फळ आहे तर ते आपल्याला अनन्य मिळत असतं याला पुण्यदायक महिना म्हणजेच पुण्य प्रदान करणारा महिना असं देखील म्हटलं जातं त्यामुळे आज कार्तिकी एकादशीला तुम्ही आज सकाळी संध्याकाळी दिवसभरामध्ये जमेल त्यावेळेमध्ये तुम्हाला काहीतरी दान हे नक्कीच करायचं आहे गोर गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान वस्त्रदान निवार करू शकता केळी जे असतात म्हणजेच पिवळ्या कलरच्या केळी असतात ज्या भगवान श्री विष्णूंना अतिशय प्रिय असतात तर ह्या केळींचं दान देखील तुम्ही करू शकता त्याचबरोबर दीपदान करा म्हणजेच दिव्यांचं दान जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता मग हे दीपदान तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली करा किंवा मंदिरांमध्ये सुद्धा तुम्ही दीपदान जे आहे तर ते करू शकता याचं सुद्धा फळ हे आपल्याला आज मिळत असतं आज सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये घरामध्ये काही विशिष्ट सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात यामध्ये विष्णू सहस्रनाम विष्णू सहस्रनामावली व्यंकटेश स्तोत्र लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र ह्या या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते आज घरामध्ये करा कारण बघा देवी लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते एक वेळेस आपण देवी लक्ष्मीची सेवा कमी केली तरी चालते पण श्रीहरी विष्णूंची सेवा कमी होता कामा नये त्यामुळे आज होईल तितकी श्रीहरी विष्णूंची सेवा करा कारण आज हा खूप मोठा दिवस आहे या दिवशी केलेल्या सेवे आणि उपायाचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं त्याचबरोबर तुम्हाला जे उपाया हे जे काही प्रभावी उपाय आहे तर ते देखील करायचे असतात बघा आपण खूप कष्ट करतो मेहनत करतो पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही सतत तो कुठे न कुठे अडचणी अडथळे आजारपण दुःख आणि संकटे यामध्ये तो खर्च होऊन जात असतो घरामध्ये सतत आपल्याला दारिद्र्य जे आहे तर ते जाणवत असतं केलेल्या कामामध्ये सतत अपयश जे आहे तर ते आपल्याला येत असतं गरिबी ही जी आहे तर ती संपतच नाही आणि आपल्या आजूबाजू बाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात ना की काय होतं त्यांच्यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते कारण त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला घराबातील थांबवून लागते ला आणि घरामध्ये भांडण कटकट तर जे तयार होत असतात आणि त्यामुळे शत्रूंचा जो त्रास आहे तर तो कमी व्हावा जीवनातील दारिद्र्य संपावं गरिबी नष्ट व्हावी यासाठी ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती हे उपाय केले जातात आज कार्तिकी ही आहे त्यामुळे पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते आणि आज विष्णुतत्व लक्ष्मी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात कारण आज घराघरामध्ये प्रत्येक मंदिरांमध्ये मठांमध्ये आज श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते विष्णू सहसनाम त्यांचं भजन कीर्तन जे आहे तर ते केलं जातं आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते आणि ह्या ऊर्जेमध्ये केलेली सेवा आणि केलेले उपाय याचं खूप चांगलं फळ तर ते आपल्याला मिळत असतं तर आज आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी कधी तर प्रदोष काळामध्ये ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात म्हणजेच पाच ते सातचा कालावधी असतो ज्याला आपण गोधुली बेला म्हणजेच दिवस आणि रात्र ज्या वेळेमध्ये एकत्र येत असतो ज्याला गोधुली बेला प्रदोष काळ म्हटलं जातं या कालावधीमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय करून बघा नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल बघा अर्थात कष्टाला पर्याय नसतो कष्ट हे करणं तितकंच महत्वाचं असतं पण कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय आणि सेवा करत असतो मनामध्ये कुठेही किंतू पर परंतु येऊन न देता आणि मनामध्ये कुठेही कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार येऊन न देता तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करून बघा नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल काय होतं पती पत्नीमध्ये ज्या वेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्या पवित्र तिथींवरती खूप भांडण कटकट घरामध्ये होत असते घरामध्ये एक नकारात्मक जे वातावरण आहे तर ते तयार होतं घरातील जी करतिस्त्री म्हणजेच करती, करती लक्ष्मी जी असते तर तिच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात काम करण्याचा घरामध्ये कंटाळा येतो त्याचबरोबर कोणतंही काम करण्याची इच्छा मनामध्ये तयार होत नाही अशा ज्या काही समस्या आपल्या जीवनात असतात ह्या का होतात कारण घरामध्ये कुठेतरी वास्तुदोष पितृदोष ग्रहदोष किंवा नजरदोष किंवा काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती झालेला असतो आणि हे सर्व जे काही वाईट प्रभाव आहेत तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हे जे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्या करायच्या असतात आता हा उपाय कसा करायचा याची माहिती आपण घेऊया त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल यासाठी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर दिव्याखाली आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे यामुळे आपलं नशीबसुद्धा उजळून निघेल दिवा हा आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण लावतो त्यावेळेस आपल्या घरातील अंधार दूर होतो आणि दिवा आपल्याला प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतो आणि दिव्याखाली ज्या वेळेस आपण काही वस्तू ठेवतो त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये असलेलं दारिद्र्य जे तर ते सुद्धा संपून जातं अडलेली कामे आपले मार्गे लागत असतात दिवा हा आपल्या घरामध्ये बुद्धीचे ज्ञानाच्या आणि त्या त्याचे प्रतीक असतो तर काय करायचं आहे एक दिवा घ्यायचा आहे दिवा कोणताही घेऊ शकता मातीची पंथी घ्या किंवा साधा घेतला कोणताही तुमच्याकडे घरात जो दिवा असेल तो घ्या फक्त स्वच्छ असावा कुठेही खराब झालेला तुटलेला फुटलेला असा दिवा चुकूनही घेऊ हो नका त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे प्लेट जर तुमच्याकडे तांब्याची प्लेट असते किंवा आपल्याकडे तामन असतं बघा देवांसाठी आपण आंघोळ करण्या घालण्यासाठी जे तामण वापरतो देवांसाठी तांब्याचं तर ते तामण जरी घेतलं तरीही चालेल नसेल तुमच्याकडे तांब्याचं कोणतंही भांड तर मग तुम्ही सरळ आपली स्टीलची जी प्लेट असते तर ती घ्या त्यानंतर आपल्याला या प्लेटमध्ये पाच प्रकारची धान्य ठेवायची आहेत कोणत्याही पाच प्रकारची धान्य ठेवा गहू ज्वारी बाजरी अशी पाच प्रकारची धान्य ठेवा आणि आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तुळस असते आपल्याकडे तर तुळशीची जी काडी असते बघा वाळलेली काडी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे आता आपल्याकडे तुळशीची वाळलेली काडी नसेल तर मग आपण सरळ कापसाची वाट जी असते तर ती तयार करावी पण जर आज तुळशीच्या वाळलेल्या काडीचा दिवा जर लावला तर आपल्याला लाखो आणि करोडो दिव्यांचं दान केल्याचं पुण्य मिळतं हे लक्षात ठेवा पण नसेलच तर कापसाची वाट तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे तुळशीची जी काडी असते ना तर ती घ्यायची आहे त्यानंतर आपल्याला थोडासा कलावा घ्यायचा आहे दोन तीन काड्या एकत्र करायच्या आणि त्यानंतर त्या आणि ह्या काड्या एकत्र बांधायचे आहे तुपामध्ये भिजवायचे आहे आणि आपल्याला ही जी वात आहे काड्यांची तर ती त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे ही वात नसेल तर कापसाची वात दिव्यामध्ये ठेवा दिवा प्रज्वलित करायचा आहे तूप घालूनच दिवा प्रज्वलित करायचा आणि या दिव्याच्या सहाय्याने हरी विष्णूंची आरती तुम्हाला करायची जर तुम्हाला हरी विष्णूंची आरती येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती लावून द्या आणि हरी विष्णूंची आरती तुम्हाला करायची आहे अशा पद्धतीने पद्धती हा दिवा आपल्याला लावायचा आहे त्यानंतर दिव्यातलं साहित्य ज्या वेळेस दिवा शांत होईल तर सर्व साहित्य निर्मल्यात ग टाकायचं आणि जे धान्य आपण ठेवलेलं होतं तर ते पशुपक्ष्यांना खाण्यासाठी ठेवायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे करून बघा फायदा होईल श्री स्वामी समर्थ